बुलढाणा शहरात प्रथमच मोठ्या प्रमाणात इस्तेमा या मुस्लिम धर्मियांच्या आध्यात्मिक मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तेरा, चौदा आणि पंधरा डिसेंबर या तीन दिवसीय कार्यक्रमासाठी जिल्हाभरातून तसेच राज्यातील विविध भागातून तब्बल सहा लाखांपर्यंत मुस्लिम बांधव उपस्थित राहणार असल्याचा आयोजकांचा अंदाज आहे. या ऐतिहासिक मेळाव्यासाठी स्वबळावर व्यापक तयारी करण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात पाण्याची व्यवस्था, निवासासाठी तंबू उभारणी, स्वच्छता, वाहतूक नियंत्रण आणि वैद्यकीय सुविधा यांसह सर्व व्यवस्था युद्धपातळीवर सुरू आहे. जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग, नगरपरिषद आणि स्वयंसेवी संस्था मिळून संपूर्ण कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी समन्वय साधत आहेत. मेळाव्याच्या केंद्रस्थानी मुस्लिम धर्मगुरूंचे मार्गदर्शन असेल. विविध सत्रांमध्ये कुराणातील मानवतेचा संदेश, सामाजिक समरसता, शांतता, नैतिकता आणि सद्वर्तनाबाबत प्रवचन दिले जाणार आहे. तरुण पिढीत सद्गुणांची रुजवण, कुटुंब व्यवस्था आणि समाजात बंधुभाव वाढवण्यावर भर यावर ही चर्चा असणार आहे. बुलढाण्यात प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या या इस्तेमा मेळाव्यामुळं शहरात उत्साहाचं वातावरण असून जिल्हाभरातून येणाऱ्या भाविकांसाठी स्वागताच्या तयारीला वेग आला आहे. प्रशासनाच्या तयारीमुळे तसेच स्वयंसेवकांच्या सहभागामुळे हा कार्यक्रम यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त केला जातो आहे.